कांद्याचे शेड अंगावर पडल्याने एका शेतकऱ्याचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. 10 तारखेला झालेल्या पावसात देवळा तालुक्यातील उमराणे सांगवी या गावात अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. यावेळी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. उमराणे येथे कांदा व्यापाऱ्याच्या कांदा शेडमध्ये निवाऱ्यासाठी थांबलेल्या शेतकऱ्यावर वादळी वाऱ्यामुळे अंगावर शेड पडून जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाला. त्यांना तातडीनं हॉस्पिटलला हलवण्यात आलं होतं. या घटनेची माहिती मिळताच नवनिर्वाचित दिंडोरी लोकसभेचे खासदार माननीय भास्कर भगरे यांनी काल दिनांक 11 रोजी सकाळी या संपूर्ण भागाची पाहणी करून त्वरित पंचनामा करून सादर करण्यासाठी तहसीलदार यांना सूचना देण्यात आल्या. लवकरात लवकर शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देऊ अशी माहिती दिली. यावेळी माजी आमदार शिरीष कोतवाल देखील उपस्थित होते.
काय सांगणार आहात या सर्व संदर्भात?
दुर्दैवी प्रसंग आहे. खऱ्या अर्थानं असा प्रसंग व्यापाऱ्यांवर किंवा शेतकऱ्यांवर ही म्हणजे दुर्दैवच आहे. कालची झालेली घटना, विशेषतः एक तरुण मुलगा आपल्या घराच्याच अंगणामध्ये वीज पडून दगावला. दुसरा मुलगा इथंच समोरच्या शेडमध्ये वाऱ्याच्या फटक्यानं किंवा ते शेड खाली पडलं त्यामुळे तो दगावला. ही दोन्ही घटनांच्या बाबतीमध्ये तीव्र वेदना किंवा तीव्र दुःख व्यक्त करतो. परंतु ही झालेली गोष्ट यामुळे नुसता व्यापाऱ्यांना फटका नाही बसलेला. आज साधारण 2600 रुपयापर्यंत बाजार आहे. ही जर नुकसान झाली नसती तर कदाचित आज हेच कांद्याचे बाजार 3100 रुपयापर्यंत गेले असते. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की ज्या पद्धतीनं <clears throat> आपण कृषी उत्पन्न बाजार समित्यांना मदत करतात त्याच पद्धतीनं अशी आपत्ती आलेल्या व्यापाऱ्यांना देखील मदत करणं ही काळाची आणि शेतकऱ्यांसाठी गरजेचं आहे. कारण जर शेवटी ज्या व्यापाऱ्याची मदत होईल ती भर त्याला व्यापारच करावं लागणार आहे. जर त्याला मदत मिळाली तर शेतकऱ्यांवर जो थोडाफार लोड पडतो तो लोड पडणार नाही. माझी विनंती आपल्या माध्यमातून सरकारला की याच्यासाठी खास बाब म्हणून काहीतरी निर्णय घ्यावा, कारण गेल्या वर्षभरापासून कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटाला सामोरं जातोय आणि आता कुठेतरी दोन पैसे यायची वेळ मिळायची वेळ झाली. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातल्या बहुतांशी कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये त्या व्यापाऱ्यांचे शेडे पडलेले आणि हा कळत नकळत फटका माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्यांना बसतोय. तर यामध्ये विशेष बाब म्हणून लक्ष द्यावं आणि त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं सरकारनं प्रयत्न करावे असंच मी या प्रसंगी म्हणेन.
नक्कीच भाऊ, जर बघायला गेलं तर ही अतिशय वाईट दुर्घटना या ठिकाणी झालेली आहे. काल सर आपल्यालाही या ठिकाणून माहिती मिळालेली होती, असं मला माहिती झालेली आहे. जसं मुंबईमध्ये आपण कुठंतरी होता आणि त्या जागेवरती आपल्याला माहिती या ठिकाणी दुर्घटनेची माहिती आपल्याला मिळाली होती. त्या क्षणी आपण वरिष्ठांना काही सूचनेद्वारे कळवलेलं होतं आणि सर्व वरिष्ठ तहसीलदार असतील, BDO साहेब असतील या ठिकाणी पोहोचलेले, त्यांनी या ठिकाणी घटनेचा पूर्ण पंचनामा केलेला होता.
आपण याच्यावर प्रत्यक्ष अजून व्यतिरिक्त काय सांगणार आहात शेतकऱ्यांना मदतीसाठी अजून तत्पर किती लवकरात लवकर मदत मिळू शकते या संदर्भात काय प्रयत्न असणार आहात आपले?
काल ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर मी तहसीलदार साहेबांशी बोलून ताबडतोब पंचनामे करून आणि शासनाची यंत्रणा मदतीला पाठवण्याचं काम केलं. आता ह्या अशा ज्या घटना घडत आहे या घटनांचा देखील समावेश आपत्ती व्यवस्थापनामध्ये किंवा आपत्ती विभागाकडे जर झाली तर तात्काळ मदत करण्याच्या दृष्टीने काही हालचाली करता येतील का? कारण अशा घटना आपत्ती व्यवस्थापनकडे धरल्या गेल्या पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांचं किंवा व्यापाऱ्यांचं होणारं नुकसान हे सगळ्या घटकांना होणार नुकसान आहे आणि म्हणून आपत्ती व्यवस्थापनाकडे राज्याच्या असो केंद्राच्या असो याच्याकडे हा विषय मांडण्याचं काम मी करणार आहे.
Lokmanya 24 न्यूजसाठी भागवत झालटे, उमराणे.